कधी कधी काय होतं, भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो आणि काय खायचा हा प्रश्न पडतो आणि खिचडी किंवा मसाले भात वगैरे तोही खावंच वाटत नाही किंवा ते खाल्ल्याने पोटही भरत नाही. तेव्हा डोक्यात विचार पडतो की काय करावं आज स्वयंपाक. तर आज मी त्याचंच सोल्युशन घेऊन आलेली आहे. तर नमस्कार, मी आहे कोमल. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे मी आलू उकडायला ठेवले आहेत. तर इथे मी इथे 4 आलू उकडायला ठेवले होते, तर छान उकडले गेलेत, पाहू शकताय तुम्ही. तर मी असे आलू उकडायला ठेवले नव्हते, असे सहज टाकले होते. तर मस्त उकळीमुळे ते मस्त असे लेअर बसलेली आहे गोल त्याची आणि मस्त उकडले गेलेले आहेत. तर तिकडे आलू थंड होत आहेत तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊयात. तिथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्हाला किती लागतं त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. पण पराठे बनवायला जास्त पीठ लागत नाही म्हणून मी ते थोडं पीठ घेतलेलं आहे. या पिठाचे 6 ते 7 पराठे होतात म्हणून मी एवढं पीठ घेतलेलं आहे. तर आता पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर अगोदर पिठामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, तर मीठ बरोबर टाका, म्हणजे पराठे आहेत ते चवीला खूप छान लागतात. कोणती तुम्ही चटणी जरी नाही बनवली तसेच जरी खाल्ले तरी छान लागतात मीठ बरोबर झाल्यानंतर. तर आता थोडं थोडं पाणी टाकून फक्त याला एक असं एकत्र करून ठेवणार आहे, जास्त मळत वगैरे बसणार नाही आहे मी, फक्त पिठाला आपल्याला एकत्र करायचं आहे. तर आता पाहू शकताय मी ते एकत्र केलेलं आहे पीठ, जास्त वगैरे मळलं नाही आहे. तर अजून थोडंसं याला मळून ठेवते, म्हणजे थोडं मध्ये आतमध्ये पीठ आहे, फक्त मी एकत्र केल्यामुळे अजून थोडंसं दाबून ठेवलेलं आहे अशा प्रकारे मी. तर जास्त वगैरे काहीच मळलं नाही आहे, फक्त एकत्र केले. त्याच्यानंतर आपल्याला वरून तेल लावायचं आहे. पीठ ठेवल्यानंतर काय होतं, वरून अशी साय येते त्याला, म्हणून मग मी याला झाकून ठेवते तेल लावून. तेल लावल्यानं काय होतं, त्याला साय येत नाही किंवा वरचे जे लेअर आहे ते कडक होत नाही. इकडे पीठ छान भिजतंय तोपर्यंत आपण इकडे आता आलूचे साल काढून घेऊयात. तर आता आलूचे आपल्याला साल काढायचे आहेत. आलू छान असे उकडल्या गेलेले आहेत, तर सहज अशी साल निघते, जास्त हे करायची काहीच गरज नाही आहे. तर अशाच प्रकारे मी सगळे आलू जे आहेत त्याची साल काढून घेणार आहे. तर पाहू शकताय सहज आलूची साल निघतीये. तर इथे आता सगळ्या आलूची जी साल आहे मी काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आलू आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तुम्ही मॅश करून घेऊ शकता, पण मॅश केल्यानंतर काय होतं, त्याच्या जे गाठी राहतात आणि मग आपल्याला लाटायला थोडा अवघड जातं, म्हणून खिसून घ्या, म्हणजे सगळं एकजीव असं खिसल्या जातं. मोठ्या खिसणीने किंवा छोट्या खिसणीने आवडेल त्या खिसणीने तुम्ही खिसून घेऊ शकता. तर इथे आता मी आलू छान खिसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता मसाला करायचा आहे आपल्याला. तर तिखट मी कमी टाकते, मुलं खाणारे आहेत, टिफिनला देते मुलाच्या, म्हणून 4 मिरच्या, लसूण आणि अद्रकचा 1 इंचाचा तुकडा टाकलेला आहे. तुम्ही इथे अगोदर मिक्सरला फिरवून घेणार आहे. त्याच्यानंतर मी धने आणि जिरे, 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे भाजून घेतलेले आहेत, तुम्ही तसे वाटून घेऊ शकता. कडे जिरा पावडर, धना पावडर असेल तर तसेही घालू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी इथे वाटून घेते आहे. त्याच्यानंतर मी इथे कांदे 2 घेतलेले आहेत छोट्या आकाराचे, ते आपल्याला कापून घ्यायचे आहेत. कांदे हे बारीक बारीक कापून घ्यायचे. तर अशा प्रकारे आता मी छान याला बारीक बारीक कट करून घेणार आहे.
तर मी हातानेच कट करते. हाताने कसं आपल्याला जसे पाहिजे तसे आपण कापून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे मी आता कांदा जे आहे कापून घेतलेला आहे. आता मी इथे कोथिंबीर कापून घेते आहे. कोथिंबीर आणि पुदिना असेल तर नक्की घाला, पुदिनाने चव खूप छान येते. त्याच्यानंतर आपलं सगळं साहित्य आता रेडी झालेलं आहे. आता आपण मिक्स करायला घेऊयात. इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे, त्याच्यावर कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर आपण मिक्सरला जे लावून घेतले होते लाल तिखट आणि धना जिरा पावडर ते टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे ओवा हातावर अशा प्रकारे चोळून घालत आहे. चमचाभर मीठ टाकायचे चवीप्रमाणे. त्याच्यानंतर इथे मी मसाला टाकते आहे. हिंग मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद टाकायचं आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळे जे मसाले आहेत आपण टाकलेले आहेत त्या प्लेटमध्ये मिक्स होत नाही, म्हणून मी इथे दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला पूर्ण अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं सारण मस्त घट्ट झालेलं आहे, पातळ वगैरे नाही झालं. आता पीठही आपलं छान भिजल्या गेलेलं आहे. आता याला आपण अजून एकजीव करून घेऊयात. तर अशा प्रकारे मळून घेऊन आपल्याला पूर्ण एकजीव पीठ करून घ्यायचं आहे. तर पीठ छान मळलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी कापड आणि कोळपाट घेतलेला आहे. मी कापडावर लाटून घेणार आहे पराठा. तुम्ही तसंच जर लाटून घेतला कोळपाटावर तरी काहीच हरकत नाही. तर कापडावर चिटकण्याचे चान्सेस कमी असतात आणि जे कोरडं पीठ आहे ते कमी लागतं, म्हणून मी ते कापडावर लाटून घेते. त्याच्यानंतर पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला त्याची पारी करून घ्यायची आहे किंवा वाटी करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे जितकी मोठी तुम्ही पारी किंवा वाटी बनवशाल तितकं जास्त सारण ह्याच्यामध्ये बसतं. तर मी त्यात खूप सारं सारण घालते आहे. पराठा फुटला तरीही चालेल, पण जास्त सारण आमच्या घरी आवडतं सगळ्यांना. तर अशा प्रकारे तुम्ही जर कमी सारण घालून जर पराठा लाटला तर मस्त टम्म फुगतो आणि जास्त सारण घालून जर पराठा केला तर फुटणारच तो, म्हणून मी ते जास्त सारण घालते. सगळ्यांना असं पूर्ण जास्त सारण असलेला पराठा खूप आवडतो. तर कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर गोळा केलेला आहे आणि अशा प्रकारे मी टाकून त्याच्या जे कडा आहेत त्या अशा प्रकारे बंद करून घ्यायचे आहेत आणि जे वरचा भाग आहे त्याला अशा प्रकारे आपल्याला बंद करायचा आहे, असे दाबून आपल्याला. त्याच्यानंतर कोरड्या पिठामध्ये बुडवायचं आहे आणि अशा प्रकारे त्याला थोडंसं थापून घ्यायचं आहे. मी अशा प्रकारे हातावरच त्याला मोठंसं करून घेते आहे, म्हणजे लाटायला सोपं जाईल. त्याच्यानंतर आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर हलक्या हाताने पराठा लाटायचा आहे. आपलं बेलणं जे आहे पराठ्यावर जास्त दाबू नका, नाहीतर मग सारण जे आहे पूर्ण बाहेर येईल. हलक्या हाताने पराठा अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे. कांदा बाहेर येणारच आहे. पराठा खूप छान लागतो, फुटला तरीही काही हरकत नाही. तर तवा घेतलेला आहे, तव्याला काहीच बोलू नका. ह्या तव्यावर खूप छान पराठा किंवा चपात्या वगैरे होतात.
हे काळं झालेलं आहे पण निघत नाही, पण खूप छान पराठा होतात म्हणून हेच तवा वापरते. माझ्याकडे दुसरा आहे पण याच्यावर खूप छान होतात. आणि आता पराठा मी टाकून तूप लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोन्ही साईडने आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. बटरऐवजी तूप लावा, तुपाची टेस्ट चांगली येते आणि मुलांना तूप त्यांच्या शरीरासाठी चांगलंच आहे म्हणून इथे तूप लावते. तुम्ही तेलही लावू शकता, पण तुपाने चव खूप जास्त वाढते पराठ्याची. तर खालून वरून आपल्याला दोन्ही साईडने तूप लावून आपल्याला भाजून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर तूप लावल्याने असं खरपूस असा कलर येतो, अशी कुरकुरीत आपल्याला दिसतो, म्हणून मी तूप लावून घेतलेला आहे. तर आपला पराठा मस्त झालेला आहे. पाहू शकताय किती छान असा कलर आलेला आहे पराठ्याला. आणि आता पराठा दोन्ही साईडने भाजल्या गेलेला आहे. मी आता ह्याला साईडला काढून घेते. पाहू शकताय तुम्ही किती मस्त असा पराठा झालेला आहे. तर अशाच प्रकारे आता दुसरा पराठा पण आपल्याला बनवून घ्यायचा आहे. मी दुसरा पराठा पण सेम तसाच बनवून घेतलेला आहे आणि तोही आपल्याला दोन्ही साईडने तूप लावून भाजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी आता भाजून घेते छान तूप लावून. तूप लावल्याने खूप छान चव येते, तोंडाला अशी चव आल्यासारखं वाटते. तर नक्की तूपच लावा असेल तर. आणि हाही पराठा दोन्ही साईडने भाजून घेतलेला आहे आणि कलरही अप्रतिम आलेला आहे. आता ह्याला मी साईडला काढून घेते आणि आपले पराठे जे आहेत ते रेडी झालेले आहेत, एकदम खुसखुशीत आणि चवीलाही अप्रतिम. ह्या पराठ्याला तुम्ही दह्यासोबत किंवा आवडत्या चटणीसोबत किंवा कॅचअपसोबतही खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागतात. मुलाला टिफिनला देऊ शकता, संध्याकाळीही बनवू शकता. नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तर बाय बाय. आणि प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you लास्टपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Bye bye.